नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे मुगाची डाळ घालून शेपूची भाजी. हेल्दी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर इथे आपण 1 पाव शेपू घेतला आहे, 1 वाटी भिजत घातलेली मुगाची डाळ, 1 वाटी बारीक कापलेला कांदा, 1 टेबलस्पून लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. तर इथे आपण कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम झालं आहे. यात 1 टीस्पून हिंग, 1 टीस्पून मोहरी आणि बारीक कापलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. तर कांदा आपण छान परतवून घेणार आहोत. तर सोपी रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. इथे आपण अर्धा टीस्पून हळद घातली आहे आणि 1 टेबलस्पून लसूण आणि जिऱ्याची पेस्ट आपल्याला घालायची आहे. तर 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या आणि 1 टीस्पून जिरं आपण जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. इथे आपण चवीप्रमाणे तिखट याच्यामध्ये घातलं आहे. तर 2 टीस्पून तिखट आपण घातलं आहे. तुम्ही तिखट तुमच्या अंदाजाने कमी जास्त यात घालू शकता. धनेपूड घालायची आहे 1 टीस्पून. भिजत घातलेली मुगाची डाळ घालायची आहे 1 वाटी. तर ही डाळ आपण शिजवून पण घेऊ शकतो. जर भिजत नाही घातली तर आपल्याला ही शिजवून घेता येईल. तर अशी आपल्याला ही डाळ छान परतवून घ्यायची आहे आणि यात शेपू घालायचा आहे. तर शेपूची भाजी आपण स्वच्छ धुवून घेतली आहे आणि बारीक कापून आपल्याला घ्यायची आहे. तर इथे बारीक कापलेली शेपूची भाजी आपण याच्यामध्ये घातलेली आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर याच्या आधीही मी भरपूर भाज्यांच्या रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. तर रानभाज्यांचे पण व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. रानभाज्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, बघायला विसरू नका. इथे चवीप्रमाणे मीठ आपण यात घातलेलं आहे आणि हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी मीडियम ते लो फ्लेमवर 10 मिनिट शिजवून घ्यायची आहे. तर चवीला छान होते आणि हेल्दी रेसिपी आहे. तर असं आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजेच भाजी खाली लागणार नाही आणि छान शिजेल. तर इथे आपण या झाकणावरती पाणी ठेवलेलं आहे आणि यातलं काही पाणी आपण भाजीमध्ये ॲड करणार आहोत. तर इथे आपले 10 मिनिट झालेले आहेत आणि ही आपली भाजी छान शिजलेली आहे. तर नक्की करून बघा. तयार झाल्यानंतर आपण ही भाजी भाकरी, पोळी, भात याच्याबरोबर सर्व करू शकतो. सोपी रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे, साहित्य पण कमी लागतं आणि चवीला पण खूप छान होते ही शेपूची भाजी. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. तर इथे आपली ही शेपूची भाजी तयार झालेली आहे.